नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फरसबी बटाट्याची अतिशय टेस्टी अशी सुकी भाजी तयार करून दाखवणार आहे. फरसबीच्या शेंगांचा हिरवा रंग भाजी शिजवल्यानंतरही तसाच टिकून राहावा व भाजी खाण्यासाठी चवीला टेस्टी लागावी त्यासाठी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या सामग्रीत आणि अगदी कमी मसाल्यांचा वापर करून तयार केलेली ही फरसबी बटाट्याची सुकी भाजी तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला नक्कीच खायला फार आवडेल. नक्कीच या भाजीसोबत तुम्ही दोन चपात्या जास्त खाल. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी अगदी झटपट तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी ह्या अडीचशे ग्राम फरसबीच्या शेंगा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहे. या शेंगांच्या दोन्ही बाजूची देठं सुरीने अशी कापून काढायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या सर्व शेंगांची दोन्ही बाजूची देठं सुरीने कापून काढणार आहे. सर्व फरसबीच्या शेंगांची देठं कापून घेतल्यानंतर ह्यांना मी सुरीने चिरून घेणार आहे. साधारण अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून ह्यांना मी चिरून घेणार आहे. तुम्ही ह्यांना तुमच्या आवडीप्रमाणे हवं तेवढं बारीक चिरून घेऊ शकता. फ्रेंड्स, कुठलीही भाजी ही शक्यतो चिरण्या अगोदरच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी चिरून घेतल्यानंतर जर तुम्ही भाजी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली तर भाजीतले महत्त्वाचे जीवनसत्व पाण्याने धुवून निघून जातील. तेव्हा कुठलीही भाजी बनवताना ही एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. तर हे पहा, इथे ह्या फरसबीच्या शेंगा मी सुरीने अशा पद्धतीने बारीक चिरून घेतल्या आहे. यानंतर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं आणि नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं अशी फोडणीमध्ये घालायची आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये छान तडतडू द्यायचा आहे. यानंतर आता ह्या फोडणीमध्ये मी हा एक मोठ्या साईजचा लांबट चिरलेला कांदा परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर हलकासा तांबूस होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा असा फुल फ्लेमवर एकसारखा हलवत हलकासा तांबूस रंगावर परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेणार आहे. यासोबतच पाव चमचा हळद आणि एक मोठ्या साईजच्या टोमॅटोच्या फोडी मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस असे एकत्र करून लो फ्लेमवर दोन मिनिट परतून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याच्यातील आलं लसूण आणि टोमॅटोचा कच्चेपणा हलकासा कमी होईल.
बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ह्या बारीक चिरलेल्या सगळ्या फरसबीच्या शेंगांचे तुकडे घालून घेऊया. यासोबतच मी ह्याच्यामध्ये एका मोठ्या साईजच्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. ह्यांना फुल फ्लेमवर दोन ते तीन मिनिट चांगलं असं खालवर करून परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्याच्यातील बटाट्याच्या फोडींची आणि फरसबीच्या शेंगांची कच्ची स्मेल नष्ट होईल आणि सोबतच शेंगा अशा तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्याने ह्यांचा रंगसुद्धा छान असा हिरवागार खुलून येईल आणि भाजी शिजवल्यानंतरही शेंगांचा जो हिरवा रंग आहे तो फिका पडणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फरसबीच्या शेंगा आणि बटाट्याच्या फोडी अशा तेलामध्ये चांगल्या परतून घेतल्याने ह्यांची चवसुद्धा भाजी खाताना फारच छान लागेल. ह्यांना फुल फ्लेमवर दोन ते तीन मिनिट चांगलं असं परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचंय. मी ह्या ठिकाणी एक चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. यासोबतच छोटा अर्धा चमचा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. यानंतर अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धना जिरा पूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि आता सर्वात शेवटी चवीप्रमाणे मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस एकदा असे भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. भाजीचा व भाजीत घातलेल्या मसाल्यांचा रंग आणि चव टिकून राहावी त्यासाठी भाजी शिजवण्यासाठी भाजीमध्ये पाणी घालायचं नाहीये. तर असं कढाईवर घट्ट झाकण ठेवायचंय आणि ह्या झाकणावर असं थोडंसं पाणी घालायचंय. अशा पद्धतीने भाजी शिजवली तर भाजी आणि भाजीतले मसाले कढाईच्या तळाला लागून करपणार नाही. त्याच्याने आपली भाजी देखील छान शिजून निघेल आणि मसाल्यांची चव सुद्धा बिघडणार नाही. भाजीचा व मसाल्यांचा रंग आणि चव दोन्ही भाजीमध्ये छान टिकून राहील. बस अधूनमधून एक दोन वेळेस चार चार मिनिटांनी झाकण काढून भाजी हलवून खालवर करून घ्यायची. याच्याने आपली सगळी भाजी मस्त अशी एकसारखी शिजल्या जाईल. भाजी पूर्णपणे लो फ्लेमवरच शिजवायची आहे. तर इथे ह्या ठिकाणी आपली ही भाजी अगदी परफेक्ट शिजून तयार झाली आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्या भाजीतल्या फरसबीच्या शेंगांचा रंग भाजी शिजवल्यानंतरही अजिबात फिका पडलेला नाहीये आणि मसाल्यांचा रंग सुद्धा भाजीमध्ये तसाच टिकून राहिलाय. माझ्या मते कुठल्याही भाजीचा व मसाल्यांचा स्वतःचा रंग टिकून ठेवून भाजी बनवली तर ती चवीला हमखास टेस्टी होणारच, ह्याच्यात तर काही शंकाच नाहीये. सुकी भाजी असो वा रस्सा भाजी असो, प्रत्येक भाजी बनवताना ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवणं आणि फॉलो करणं नवशिक्यांसाठी फारच फायद्याचं राहील. त्याच्याने तुमची प्रत्येक भाजी ही दिसण्यासोबतच चवीला सुद्धा फारच टेस्टी बनून तयार होईल.
तर ह्या ठिकाणी आपली ही फरसबी बटाट्याची सुकी भाजी फारच टेस्टी बनवून तयार झाली आहे. नक्कीच ही अशी सोप्या पद्धतीने तयार केलेली भाजी तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला खायला फारच आवडेल ह्याची मला खात्री आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशी अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली अतिशय चविष्ट अशी फरसबी बटाट्याची सुकी भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.